आणि डिसेंबरचे पैसे तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील. तुम्हाला वचन देतो, आम्ही ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरचे पैसे दिले. आम्हाला माहीत होतं हे सावत्र भाऊ आहेत, कपटी भाऊ, हे मांजर आडवं घालणारच, म्हणतील आचारसंहिते पैसे देता येणार नाही, मग बदनाम करतील, मुख्य निवडणूक आयोगाने यांची योजना बंद केली. म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आता तुम्हाला सांगतो, आणि डिसेंबरचे पैसे तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील. आम्ही देण्याची नियत आहे आमची, आम्ही देणारे आहोत, आमची नियत साफ आहे, फक्त खोटं आश्वासन करणार नाही. आता राहुल गांधी आलेत, तिकडे विदेशात जाऊन प्रदेश प्रधानमंत्रींची बदनामी करतात, तिकडे म्हणतात आरक्षण रद्द करा. देशाची बदनामी तुम्ही विदेशात करताय, प्रधानमंत्र्यांची बदनामी विदेशात करताय. मला सांगा, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठे प्रधानमंत्री किती झाले, कुठून आले, कुठं गेले, काय कळलं? पण आपले प्रधानमंत्री जातात तेव्हा अमेरिका, रशिया, जर्मनी, युरोप सगळे प्रधानमंत्री त्यांचं कसं स्वागत करतात. एवढं वजन वाढवलंय ना आपल्या देशाचं, आपल्या देशाची अर्थव्यवस्था वाढवली ना, मग त्यांचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. पण अभिमान नको, तुम्ही अभिमान काय, तुम्ही त्यांचं चांगलं बोलू नका, पण देशाची बदनामी करू नका. आज मुंबईत आलेत, मला एक काय ते अदानीचा फोटो आणि मोदीजींचा फोटो दाखवला, म्हणाले एक आहे तो शेप आहे. अरे त्या धारावीकरांना आता मुंबईतले लोक तुमच्याकडे राहायला आले, धारावीकर दोन लाख लोक आहेत, तुम्हीच टेंडर फायनल केलं उबाठाने, तुम्हीच त्यांना टेंडर दिलं. आता विरोधात गेल्यावर, सत्तेमध्ये होते तेव्हा तुमची दोस्ती होती, मिटिंगा झाल्या, सगळं झालं, काही लोकांनी तर त्यांच्या गाड्या चालवल्या. आता विरोधात गेल्यावर विरोध करायला लागले. अरे दोन लाख लोक राहतात, तुम्ही सांगितलं फक्त पात्र लोकांना द्या, आम्ही सांगितलं जेवढे लोक राहतात त्या सगळ्यांना द्या, आणि आता दोन लाख लोकांना घरं मिळणार. हे काय चांगलं नाही. त्यांनी चिखलात राहायचं, त्यांनी संडासाच्या बाथरूमच्या पाण्यात आंघोळ करायची, आणि तुम्ही एक नंबर बंगला, दोन नंबर, आता तीन नंबर बंगला बांधायचा, हे चालणार नाही. आणि म्हणून हे राज्य पुढे नेण्यासाठी महायुतीचं सरकार पाहिजे. महायुतीमध्ये एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि किसन कथोरे, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही निधी आणायला एक्सपर्ट आहेत, निधी आणता. आणि मी पण सांगतो, निधी देताना आम्ही कधी हात आकडता घेत नाही.